जे जे त्या जरांगेच्या माध्यमातून सपोर्ट करतील आमच्या विरोधात त्यांना इलेक्शन मध्ये धडा शिकवणार. जरांगे उभा राहिला का पाया पडायला लागेल, पैसे अमुक घ्या, तमुक घ्या, तमुक घ्या. अरे काय चाललंय? जरांगे उभा राहिला का पाया पडायला लागेल, पैसे अमुक घ्या, तमुक घ्या, तमुक घ्या. अरे काय चाललंय? पण तुम्ही जर एकत्र झाला आणि ठरवलं जे जे त्या जरांगेच्या पायाशी जातील आणि जे जे त्या जरांगेच्या माध्यमातून सपोर्ट करतील आमच्या विरोधात त्यांना इलेक्शन मध्ये धडा शिकवणार. का नाही? आणि तुम्ही एकत्र आलात तर काय होऊ शकतं? मला माहितीचे फक्त दोन उदाहरण मी देतो. मी येवला मधून उभा राहिलो आमदारकीला, हे महाशय कुठे गेले नाही, दोन दिवस माझ्याकडे आले फक्त. मी नेहमी साठ हजारांनी निवडून यायचो, जास्त मतं, आणि यावेळेला मी दीड लाखांनी यायला पाहिजे होतं. माझी मतं कमी झाली, पण मी निवडून आलो. का? दोन तीन टक्के, एक टक्का मराठा माझ्याबरोबर खास राहिला, सगळे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला सगळे ओबीसी एकत्र, सगळे दलित, सगळे दलित, सगळे आदिवासी, सगळे मुसलमान, सगळे मारवाडी, सगळे गुजराती, सगळे व्यापारी, सगळे एका बाजूला. मी जिंकलो. हे बुलढाणा मनोज कायंदे वंजारी समाजाचा, त्याला राष्ट्रवादीनं तिकीट दिलं. तिथे शिंदेच्या विरुद्ध मराठा आणि शिंदे त्यावेळेचे मुख्यमंत्री, त्यांनी आणखी दुसरा मराठा तिथे दिला. आमच्या लोकांनी सांगितलं तर कायंदेला आम्ही माघार घेतो आहोत. मला बोलवलं, मी गेलो, म्हटलं नाही माघार, पडलो तरी हरकत नाही, माघार नाही. चमत्कार झाला आणि कायंदे निवडून आले. हे होऊ शकतं, तुम्ही एकत्र आले तर होऊ शकतं, पण तुम्हीच हा तेली आहे, मी माळी आहे, हे माळी आहे, हे धनगर आहे, नाही, आपण सगळे ओबीसी आहोत. ह्या ओबीसी भावनेने तुम्ही जर उभे राहिला एकत्रित तर राजकारण बदलू शकतं. आणि मला या सगळ्या पक्षाला सुद्धा सांगायचं आहे की आतापर्यंत आम्ही शांत राहिलो, तुम्ही जर तिकडे जाऊन आमदार आणि खासदार पाया पडणार असाल आणि आमच्या विरुद्ध उभे राहणार असाल तर आम्ही सुद्धा त्याच मार्गाने तुमच्या विरुद्ध जायला तयार आहोत.
राजकारणाचा फायदा तुम्हाला घेऊ देणार नाही. हेच आहे. या सगळ्यांमध्ये आज ओबीसी समिती नेमली. मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटल्यानंतर मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की अजिबात नाही, खोटी सर्टिफिकेट चालणार नाही. आम्हाला आनंद आहे. किंबहुना मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मंत्रिमंडळात सुद्धा एकमेव आशेचा किरण आहे ते देवेंद्र फडणवीस, की जे आज समिती पाहिजे म्हटल्यानंतर समिती दिली, ताबडतोब सांगितलं ओबीसीचे पैसे सगळे द्या म्हटल्यानंतर द्यायला सुरुवात झाली. हा एकमेव. आणि सांगितलं त्यांनी की नाही, खोटी सर्टिफिकेट असती तर त्याला सजा करू. पण देवेंद्र साहेब, अनेक लोक जे आहेत काय करतात काय, आणि तुम्हीच सांगितलं ओबीसी आमचा डीएनए आहे. अरे आमचा तर आहेच आहे, पण तुम्ही सुद्धा सांगितलं की आज सरकार आलं ओबीसी आमचा बीजेपीचा डीएनए आहे, तो तुम्हाला सांभाळावं लागेल, कृतीनं तुम्हाला दाखवावं लागेल की ह्या ओबीसीला आम्ही सांभाळतो. ज्या वेळेला तुम्ही ओबीसीला सांभाळाल त्यावेळेला हे दलित, आदिवासी, इतर सगळे लहान समाज तुमच्याच पाठीमागे उभे राहतील, कारण तुम्ही गरिबांचे मसीहा होणार आहात. लक्षात ठेवा. कुठच्याही दबावाला बळी पडता कामा नये. हे सत्य आहे. आम्ही मुंबई, अरे आम्हाला काय मुंबईला येता येत नाही, लाखो लोक आम्ही आम्ही दिल्लीला जाणार. दिल्लीला दोन हजार सहा साली अखिल भारतीय मराठा समा मरा समता परिषद अखिल भारतीय, फक्त महात्मा ज्योतिराव फुले आणि माझा एवढा फोटो, बस अख्खं रामलीला मैदान भरलं होतं.